आयोजन के आहे, तुम्ही <coughs> केलं काय की होते महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं औद्योगिक वातावरण आज तयार झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते आपण बघितलं असेल तर दोन हजार बावीस पुन्हा एकदा महाराष्ट्र हा एफ डी आयमध्ये नंबर वन झालेला आहे तो दोन हजार पंधरा ते एकोणीस होताच पण एकोणीस ते, ते बावीस तो मागे गेला होता पुन्हा नंबर वन आपण झालेलो आहे महाराष्ट्र आज सर्वात जास्त एम एस एम ई असलेला सर्वात जास्त स्टार्टअप असलेला सर्वात जास्त जी डी पी कॉन्ट्रीब्युशन असलेला सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला सर्वात जास्त एक्सपोर्ट करणारा अशा प्रकारचं राज्य आपलं महाराष्ट्र झालेलं आहे आणि विशेषतः आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांच्या पॉलिसीजमुळे आणि महाराष्ट्र सरकारच्या इन्फ्रास्ट्रक्चर पुशमुळे महाराष्ट्रामध्ये उद्योगस्नेही वातावरण तयार झालं आहे आणि म्हणून आज सर्वात जास्त देशातली इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये येते ही इन्व्हेस्टमेंट अजून कशी वाढवता येईल याकरता उद्योग विभागाने हा महाराष्ट्र इंडस्ट्री डायलॉग आयोजित केला ज्यामध्ये विविध क्षेत्रातले जे व्यापार आणि उद्योगातले प्रमुख लोक आहेत यांचं इंटरॅक्शन आहे जी आपली डिप्लोमॅटिक कम्युनिटी आहे ॲम्बेसेडर्स आणि काउन्सिल जनरल यांच्यासोबत इंटरॅक्शन आहे एक प्रकारचा कॉन्व्हर्जन्स आणि कनेक्ट या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आपण करतो निश्चितपणे गडचिरोलीला स्टील सिटी म्हणून विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे मी असेल माननीय शिंदेजी असतील आम्ही सातत्याने गडचिरोलीमध्ये उद्योग वाढावेत याकरता प्रयत्न केले आणि आज आपण त्या दिशेनं चाललो आहे आत्ताच महाराष्ट्राच्या वन स्टील कॅपॅसिटी ही गडचिरोलीत तयार होते आहे पण लवकरच देशाची वन स्टील कॅपॅसिटी ही महाराष्ट्रात आणि त्यातली बहुतांश गडचिरोलीत तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि हे सगळं करत असताना आमचा प्रयत्न असा असणार आहे की शाश्वत मूल्य पर्यावरणाची ही आपल्याला कशी त्या ठिकाणी प्रोटेक्ट करता येतील मी वन विभाग आणि जिल्हाधिकारी यांना सांगितलेला एक प्लॅन आम्ही तयार करतो गडचिरोलीमध्ये एक कोटी झाडं लावण्याचा आमचा प्लॅन आहे त्यासोबत सस्टेनेबल मायनिंग करण्याचा आमचा प्लॅन आहे आम्ही प्रयत्न करतो की गॅसची उपलब्धता करून या स्टील इंडस्ट्री गॅस बेस्ड कशा करता येतील हा आमचा प्रयत्न आहे या भागामध्ये हेवी मशिनरी आणि जे काही ट्रक्स आहेत ट्रान्सपोर्टेशनचे हे अल्टरनेट फ्युएलवर कसे चालवता येतील ई व्हीवर हायड्रोजनवर अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे एकूणच गडचिरोलीचा विकास करताना जल जमीन आणि जंगल या तिन्ही गोष्टीचा बॅलन्स राखत

ये पब्लिक आहे हे सब जाणतीय त्यांना असं वाटतं की रोज खोटं बोलल्यामुळे कदाचित लोकांना त्यांचं बोलणं खरं वाटेल ते दरवेळेस काहीतरी बोलतात आणि आम्ही पुराव्या दिशी पुराव्यानिशी त्यांना तोंडावर पाडतो तरी त्यातनं ते बोध घेत नाहीत त्यामुळे आता अशा व्यक्तीला काय म्हणावं हे तुम्हीच ठरवायचं आहे विरोधक कशावरही टीका करू शकता विरोधकांना माझा सवाल हाच आहे की पहिल्यांदा हे सांगा तुम्हाला इमर्जन्सी मान्य होती का भारताच्या संविधानाची केलेली हत्या ही तुम्हाला मान्य होती का त्याच्यावर बोलत नाहीत कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या नेत्यांनी ही हत्या केली होती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी अक्षरशः बदलण्याचं काम हे त्यांच्या नेत्यांनी केलं होतं त्यामुळे त्याच्यावर ते बोलू ते ते शकत नाही म्हणून असल्या गोष्टी बोलतात भारत सरकार हो या राज्य सरकार ये नहीं नहीं है। के नहीं। इसका जवाब मैंने थोड़े दर पहले ही दे दिया है मैं बार काँग्रेस पहिल्या दिवशी पासन सगळ्याच विकास कामांना विरोध करताय समृद्धीचा विरोध करणारी हीच मंडळी होती पण लोकांनी समोरून येऊन समृद्धी महामार्गाला समर्थन दिलं आपणही बघितलं आहे मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी तीनशे साडेतीनशे शेतकरी यांनी मला घेराव घातला आणि सह्यांचे पत्र दिले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवा आहे त्यांनी सांगितलं आम्ही खरे शेतकरी आहोत आणि तुम्ही आमच्या सह्या व्हेरीफाय करा आमच्या नावाने शेती आहे की नाही व्हेरीफाय करा ठीक आहे काही लोकांचा त्या ठिकाणी विरोध असू शकतो त्यांच्याशी संवाद आम्ही करू कालच उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आम्हाला संवादाने हे आहे आम्ही संवाद करू पण राजकीय विरोध जे करतील त्यांना मात्र आम्ही बधणार नाही की आमचे मंत्री दादाजी भुसे यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे सगळ्यांशी चर्चा करण्याची नवीन शिक्षण पद्धती काय आहे ती समजवून सांगण्याची या शिक्षण पद्धतीमध्ये क्रेडिट सिस्टीम काय आहे ती समजवून सांगण्याची आमचा प्रयत्न एवढाच आहे की आमचा मराठी मुलगा हा या क्रेडिट सिस्टीमधे मागे राहू नये इतर माध्यमातली मुलं ही त्याच्या पुढे जाऊ नयेत केवळ क्रेडिट सिस्टीम आपण योग्य प्रकारे पाहिली नाही म्हणून त्यामुळे संदर्भात सगळ्यांची चर्चा दादा भुसे करतील मग हमें अंतिम निर्णय मुलांच्या हिताचा निर्णय मराठीच्या हिताचा निर्णय को लेकर कहा नगर पूरे देश का कैपिटल होगा इन तीनों चीजों को देखिए ये आज हमारे देश का सबसे बड़ा पोर्ट जे एन पी है जो 60 परसेंट कंटेनर ट्रैफिक को हैंडल करता है इससे तीन गुना बड़ा पोर्ट हम लोग तैयार कर रहे हैं प्रधानमंत्री जी ने उसकी नींव रखी है और उसके कारण महाराष्ट्र ये एक प्रकार से देश का इंडस्ट्री और लॉजिस्टिक का मैग्नेट